जय श्रीराम मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आपली कन्याकुमारीमध्ये दुसरी वस्ती होती आणि आत्ता याच्यानंतर आपण निघणार आहोत त्रिवेंद्रम येथे. तर बघू शकता, आपली गाडी पण आली. आता याच्यात आपण बॅग्स वगैरे टाकू आणि निघू आता लगेचच इथून. हे बघा, आपले बॅग्स वगैरे आता चढवत आहेत सर्वजण. मित्रांनो, आपली आता गाडी पण सुटलेली आहे. आता आपण जाणार आहोत सुचंद्रम येथे. मित्रांनो, आता आपण आलोय सुचंद्रम येथे. आपल्याला या मंदिराबद्दल मोरेश्वर माहिती देणार आहे आता.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहोत कन्याकुमारीवरून सुचिंद्रम येथील भगवान शंकराला समर्पित असणाऱ्या सुचिंद्रम येथील मंदिरात. तर हे सुचिंद्रम मंदिराची कहाणी सांगायची झाली तर ज्या कन्याकुमारी देवीचं भगवान शंकरासोबत लग्न लागणार होतं, त्या भगवान शंकराची वरात म्हणजे शंकराचं वराट या सुचिंद्रम येथे उतरलेलं होतं आणि याच सुचिंद्रम मंदिरातून भगवान शंकराची वरात कन्याकुमारी येथे जाणार होती, परंतु काही कारणास्तव कन्याकुमारी मातेचं लग्न कॅन्सल झालं आणि ती कुमारी अवस्थेतच राहिली. असं हे भगवान शंकराला समर्पित असणारं सुचिंद्रम मंदिर.
तर चला, आता आपण मंदिरात जाणार आहोत. पण मंदिरात जाण्या अगोदर इथं बघा, आपल्याला शर्ट उतरवून जायला लागते. आपण सर्वजण आता शर्ट काढून मंदिरात जाणार आहोत. या अगोदर आपण कन्याकुमारीच्या मंदिरात सुद्धा शर्ट काढून गेलो होतो. प्रत्येक मंदिरात नियम असतात काही, ते आपल्याला पाळावे लागतात. तर चला, आता आपण जाऊया मंदिरात. तर आपण आता मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलोय. इथं बघा, मंदिराच्या बाहेर हा रथ बनवत आहे तिथं. आपण साऊथमध्ये आलोय, प्रत्येक मंदिराच्या बाहेर असे आपल्याला रथ पाहायला मिळतात. तर चला, आता आपण सुचंद्रम मंदिरात दर्शन घेऊन दुसऱ्या ठिकाणी जाऊया. तर आपण आता बॅकवॉटर सवारीसाठी बोट ठरवण्यासाठी आलेलो आहोत. हे बघा, इथून पुअर बॅकवॉटर सफारीसाठी बोटी जातात. आपण पण बोट केले, आता याच्यात जाणार आहोत आपण सफारीसाठी. तर मित्रांनो, आता आपण केरळला आहोत. इथून आता आपण बॅकवॉटर सफारीसाठी जाणार आहोत. ही आपली बोट आहे आणि आपले मित्र 8 जण या बोटीत बसलेत. बाकीचे मित्र पण आहेत तिथं, ते पण आपल्या पाठून येतील. तर चला, आता जाऊया आपण
ब्लॅक वॉटर सफारी.
जय श्रीराम, जय हनुमान. सफारी.
जय श्रीराम, जय हनुमान. Black water safari. फिरम फिरम.
चला, आता आपली बोट निघालेली आहे सफारीसाठी.
लिंबम लिंबम.
आम्हाला पोहायची माहिती नाही, बघू पाण्यात पडू आणि
आता आम्ही चाललो आहोत बोटीमध्ये.
हे बघा, आपले मित्र सुद्धा आलेले आहेत.
अजगर.
अरे व्हिडिओ काय, व्हिडिओ मम व्हिडिओ कारम. जय श्रीराम, जय हनुमान.
यो सही पॉइंट आला, टर्निंग पॉइंट आला. Don't look there. हे मोरेश्वर हो, मोरेश्वर, असं तुला येवाच आहे हो.
मोरेश्वर हसत तरी ना. इकडे बघा. अरे ते गोल कटलं. ए, मोरेश्वर बोल काहीतरी.
हाय राज, हाय मित्रांनो.
आपण आता आलो पाणी बोटिंग जलम.
बम बम.
हे बघा, इथून सुद्धा बोट आली आहे. तर आलोय आता आपण मोकल्या जागेत.
ही नदी झाली सुरू गया होता कनाल.
अरे बाबा.
जय श्रीराम, जय हनुमान. आणि मजा करतो जाम. गेलं पैसे फुकट.
कॅप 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 पासेन, कॅप पासेन संजीत तुमची.
बघ ठोकला बघ. डोलं करायचं.
काय करा 50. अच्छा, 50लाच भेटते.
अरे नका घेऊ, चला.
अरे आगे आगे चलो, आगे चलो.
तर मित्रांनो, आता आपण बॅक वॉटर सफरिंग करून आता बीचवर आलोय. मित्रांनो, बघू शकता आपण किती मोठा बीच आहे. याच्यावर खाऊचे वगैरे स्टॉल लागलेले आहेत. वालू बघा किती आहे इथं बीचवर. बघा.
याचं 5,000 जास्त घेत नाही, 5 नाही आहे. गेला ते 8-9 हजार घेतात ते लोक येऊन जाते के लोक जाते चप्पल एक दिवस नाही मला काय मेगा मोठा बीचला दोन एकदा थांबायला पाहिजे याला. चल फोटो.
चला खपलं पैसे. चला मित्रांनो, आता आपण बॅक वॉटर सफारी करून रिटर्न आलोय. तिथून आपली बोट सुटली होती.
आहे का?
आता आपण आहोत जवळच्या सर्वात फेमस असणारे असं शिवमंदिर, जे आजीमला शिवमंदिर, ते बघायला आता आपण जात आहोत.
MC ഹോസ്പിറ്റലിന്റെ സൗജന്യ യാത്രാ ഓട്ടോറിക്ഷ ക്ഷേത്ര പ്രസിഡന്റ് രാജേന്ദ്രൻ അവരുടെ അധ്യക്ഷതയിൽ ബഹുമാനപ്പെട്ട കോവളം MLA Shri
तिथं शंकराची बसलेली मूर्ती उग्र स्वरूपात आहे, ते आपण बघायला आता जाणार आहोत.
तर मित्रांनो, आलोय आता आपण आजीमाला मंदिरात.
आपण आता आलेलो आहोत ते केरळमधील प्रसिद्ध असं आजिमेला शिव मंदिर आणि आजिमेला शिव मंदिरच्या समोरच ही नवीनच शिवशंकराची उग्र स्वरूपात बनवलेली प्रतिमा आहे, ज्याच्या डोक्यावरून गंगेचा उगम होत आहे, अशी प्रतिमा इथं आपल्याला दाखवलेली आहे. ही जगप्रसिद्ध प्रतिमा.
तर आजीमाला शिव मंदिरातून दर्शन घेऊन आपल्या गाडीजवळ आलोय आता. यानंतर आपण पुढच्या ठिकाणी जाऊया. मित्रांनो, आजीमाला मंदिरातून दर्शन घेऊन आपण आता आलोय कोवलम बीचवर.
आज आपण केरळमधील तिरुवनंतपुरम, जे केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम किंवा आजचं त्रिवेंद्रम, त्या त्रिवेंद्रममधील संपूर्ण भारतात फेमस असलेलं आणि एक नंबरला असलेलं देवस्थान म्हणजे श्री स्वामी पद्मनाभ मंदिर यांचं मंदिर म्हणजे श्री विष्णूंना समर्पित असणारं हे मंदिर. आज या मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे, परंतु मंदिरात काही कारणास्तव आपण मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे आपण इथूनच माहिती सांगणार आहोत. त्या मंदिरात दाक्षिणात्य पद्धतीप्रमाणे म्हणजे पुरुषांना कमरेच्या वरचे संपूर्ण कपडे काढायला लागतात आणि त्याचप्रमाणे खाली जीन्स किंवा ट्राउझर्स अलाउड नाही. तर त्याऐवजी आपल्याला लुंगी किंवा धोतर हे परिधान करायला लागतं. हा इथला महत्त्वाचा नियम आहे. आणि पद्मनाभ स्वामी म्हणजेच शेषशाही भगवान विष्णू यांचं स्वरूप, ज्यांच्या पद्मात म्हणजे ज्यांच्या बेंबीतून, नाभी म्हणजे बेंबी, नाभ म्हणजे बेंबी आणि पद्म म्हणजे कमल, तर नाभीतून उत्पन्न झालेला ब्रह्मदेव, असं हे पद्मनाभ स्वामींचं मंदिर.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आपण तिरुअनंतपुरममध्ये वस्तीला होतो. काल संध्याकाळी आपण पद्मनाभ मंदिरामध्ये गेलेलो. इथले नियम तर भरपूर स्ट्रिक्ट आहेत. आपल्याला मंदिरामध्ये जायचं असेल तर लुंगी परिधान करून जावं लागतं आणि इथले पोलीससुद्धा मंदिरामधील लुंगीवरच असतात. आपल्याला माहीतच असेल, काही वर्षांपूर्वी या मंदिरामध्ये भरपूर सोनं सापडलं होतं. तोच हा पद्मनाभ मंदिर. तर चला मित्रांनो, आपली ही व्हिडिओ इथंच संपूया. यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तिरुअनंतपुरममधील 2-3 ठिकाणे आणि आपला परतीचा प्रवास पाहायला मिळेल. तर चला आता जाऊया. जय श्रीराम, जय हनुमान.